सुरुवातीला जाणार आहोत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या इथे मोठ्या संख्येनं भरत गोगावले समर्थक जमलेले आहेत. तिथं आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील दाखल झालेले आहेत. भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्रीपद द्या या मागणीसह हे गोगावले समर्थक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. दरम्यान दरेगावात असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भरत गोगावलेंची पाठराखणही केली होती. इतकी वर्ष कामं केल्यानंतर जर पालकमंत्रीपदाची अपेक्षा ठेवली तर त्यात वावगं काय असं म्हणत त्यांनी पाठराखण केली होती आणि आता ते गोगावले समर्थकांची भेट घेण्याची शक्यता आहे. ते तिथे दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येनं रायगडमधून शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. भरत गोगावले समर्थकांकडून एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच केलं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्तागिरी या निवासस्थानाबाहेर हे सगळे समर्थक जमलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोस दौऱ्यावर जाण्याआधी त्यांनी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर केली. मात्र यात शिंदे गटाच्या दोन मंत्र्यांना डावलण्यात आल्यानंतर नाराजीचा सूर शिंदे गटात उमटतो आहे. विशेषतः रायगडमध्ये रायगडचं पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना मिळावं यासाठी शिंदे गट आग्रही होता. तसंच आपलाच पहिला हक्क आहे, या निकालानंतर आपल्याला सुद्धा धक्का बसला असंही गोगावले यांनी या, या ही यादी जाहीर झाल्यानंतर म्हटलं होतं. आणि आता त्यांचे समर्थक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी akshay कुडकेलवार यांच्याकडून. akshay, काय चाललंय तिथे?
आपण बघतोय शेकडोच्या संख्येनं भरत गोगावले यांचे सगळे समर्थक मुक्तागिरी बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी दाखल झाले असल्या दाखल झाले आहेत. आता काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी दाखल झाले असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळते. आणि ज्यावेळी एकनाथ शिंदे यांचा ताफा दाखल झाला त्यावेळी देखील जोरदार घोषणाबाजी भरत गोगावले यांच्या समर्थकांच्या माध्यमातून करण्यात आली. आता काही वेळात हे सगळे समर्थक एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन भरत गोगावले यांचं नाव तातडीने जाहीर करावं अशी मागणी करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये हेमाली एक गोष्ट आता जी कळती आहे यानुसार रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेले आहेत आणि जोपर्यंत भरत गोगावले यांचं नाव जाहीर होणार नाही तोपर्यंत पक्ष संघटनेचं काम करणार नाही. आणि जर भरत गोगावले यांना यावेळी जर थांबवण्यात आलं किंवा यावेळी त्यांना पालकमंत्री पद दिलं नाही रायगड जिल्ह्यात तर असंही आम्हाला तटकरे यांच्या नेतृत्वात काम करणं अवघड जाणार आहे, त्यामुळे आम्ही काम करणार नाही असा पावित्र्य घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी दबाव भरत गोगावले यांच्या पालकमंत्री पदासाठी वाढतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे ज्यावेळी या ठिकाणी दाखल झाले आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांची मुद्रा देखील काहीशी संतप्त बघायला मिळाली, कारण रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती शिवसेनेचा दावा होता. मात्र असं असताना देखील तातडीने जी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली होती, या यादीमध्ये या दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे पालकमंत्री नव्हते आणि त्यामुळं एकनाथ शिंदे नाराज आहेत, ते संतप्त आहेत अशी माहिती देखील येत होती. आणि एकनाथ शिंदे यांनीच शंभूराजे देसाई यांना फोन करून ह्या नियुक्त्या थांबवण्यासंदर्भात भाजपाच्या वरिष्ठांशी चर्चा करावी, दरेवरून येईपर्यंत कुठल्याही पद्धतीने पालकमंत्री पदाची नेमणूक होऊ नये असं सांगितलं होतं. आणि यानंतर शंभूराजे देसाई यांनी भाजपाच्या नेत्यांसोबत चर्चा करून हा पालकमंत्री पदाचा निर्णयाला दोन जिल्ह्यातल्या स्थगिती मिळवली होती.
हम्म
आता यानंतर पुन्हा भरत गोगावले यांचं नाव जाहीर व्हावं यासाठीचा मोठा संघर्ष रायगड जिल्ह्यातील सगळे भरत गोगावले यांचे समर्थक करताना चित्र आपल्याला बघायला मिळतंय.
हम्म हम्म
गेल्या तासाभरापासून महिला असतील, पुरुष असतील, हे सगळे भरत गोगावले यांचे समर्थक मुक्तागिरी बंगल्यावर दाखल झाले आहेत.
नक्की हम्म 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 हम्म
त्यांना उपमुख्यमंत्री
नक्कीच धन्यवाद akshay आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. भरत गोगावले समर्थकांनी मुंबईत शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. जोपर्यंत रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळत नाही तोपर्यंत आपण काम करणार नाही तटकरेंच्या नेतृत्वाखाली, असं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांच्याशी बातचीत केली NDTV मराठीनं.
नाशिक आणि रायगड या दोन पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. रायगडच्या पालकमंत्री पदावरती भरत गोगावले आपला दावा अधिक भक्कम करतानाचं चित्र बघायला मिळते आणि भरत गोगावले यांचे शेकडो समर्थक आता मुंबईमध्ये दाखल झाले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी आणि तातडीनं भरत गोगावले यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी घोषणा करावी अशा मागणीसाठी शेकडोच्या संख्येनं समर्थक या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तुम्ही मला सांगा की रायगडच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांचं नाव जाहीर झालं होतं, या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. आता तुमचा हा आक्रमक पावित्र्य आणि सगळे एकत्र या ठिकाणी का जमले आहात?
नाही, अर्थातच, कारण की आम्हाला माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्री पदावर बसलेलं पाहिजे, याच मुख्य मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्हाला कल्पना असेल की हा जो आमचा पालकमंत्री पदाचा संघर्ष आहे तो गेले मागील अडीच वर्षापासूनचा चालू आहे. गेल्या ब- सरकारमध्ये आमच्या भरतशेठना मंत्रिपद मिळालं नाही, पण यावेळेला जर मंत्रिपद मिळून सुद्धा पालकत्वापासून लांब राहत असेल तर ती आमच्यासाठी खूप दुःखाची गोष्ट आहे. कारण की आज जिल्ह्यामध्ये तीन शिवसेनेचे आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. मग तीन आमदार असून जर का आम्हाला मंत्रिपद, पालकमंत्रीपद मिळत नसेल तर हे अतिशय दुःखदायक आहे. आणि हे सगळं आम्हाला सहन न झाल्यामुळे आम्ही आज न्याय मागण्यासाठी शिंदे साहेबांच्या ठिकाणी आलेलो आहोत.
तर तुमची नेमकी काय भूमिका आहे, काय सांगाल? भरत गोगावले यांच्या समर्थनार्थ तुम्ही इथे आलात.
भरत गोगावले साहेबांनी यांचा पूर्ण अधिकार आहे की त्यांना ते पालकमंत्रीपद मिळावं, कारण ते संयमी नेतात. गेल्या अडीच वर्षापासून या मंत्रिपदासाठी ते थांबले होते, परंतु आज अशी परिस्थिती आली की आमचे तीन आमदार येऊन आमच्या पक्षाचे तरीसुद्धा भरत गोगावले साहेबांवर हा अन्याय होतोय आणि हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही सर्व सर्व मिळूनशी आमचे पदांचा राजीनामा देखील देऊ, कारण भरत गोगावले साहेबांना हा पद मिळणंच आहे आणि तेच आमचे पालकत्व स्वीकारू शकतात आणि त्यांच्याकडशीच आम-